मुलांचा कल व आवड समजून करिअरचा निर्णय घ्या, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी प्रियदर्शिनी मोरे. महात्मा बसवण्णा प्रतिष्ठान कुरुंदवाड यांच्याकडून गुणवंत विद्यार्थी सत्कार, शैक्षणिक साहित्य वितरण. करिअर निवड करताना स्वतःवर विश्वास ठेवून प्रयत्न केले पाहिजेत, तर पालकांनी मुलांचा कल व आवड समजून घेऊन करिअरचा निर्णय घेणं अत्यावश्यक आहे. मुलांच्यात आत्मविश्वास निर्माण केला पाहिजे. स्पर्धा परीक्षेचं नियोजन करून चालत नाही. ज्यांनी त्यांनी आपली आवड पाहून क्षेत्र व विषय निवडा. पूर्वपरीक्षेमध्ये ज्ञान, मुख्य परीक्षेत ज्ञान व दृष्टिकोन, मुलाखतीमध्ये व्यक्तिमत्वावर भर दिला जातो. स्वतःवर विश्वास ठेवून प्रयत्न करा. अभ्यासात सातत्य महत्त्वाचे आहे. मुलांचा कल व आवड समजून घेऊन करिअरचा निर्णय घेणं अत्यावश्यक आहे. मुलांच्यामधील विविधता पालकांनी समजून घेणं आवश्यक आहे, असे प्रतिपादन रायगड जिल्हा परिषदच्या अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी प्रियदर्शिनी मोरे यांनी केले. त्या महात्मा बसवण्णा सामाजिक सेवा प्रतिष्ठान कुरुंदवाड यांच्या वतीनं गुणवंत विद्यार्थी सत्कार आणि शैक्षणिक साहित्य वितरण समारंभ डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील सभागृह, साधना मंडळ, कुरुंदवाड येथे संपन्न झाला. त्यावेळी करिअर घडताना घडवताना याविषयी प्रमुख अतिथी म्हणून त्या बोलत होत्या. अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष रोहिणी निर्मळे या होत्या. प्रमुख उपस्थित सुभेदार मेजर राजेंद्र देसाई, वीरशैव लिंगायत समाज ट्रस्ट कुरुंदवाडचे अध्यक्ष ॲडव्होकेट देवराज मगदुम हे होते. मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आले. याप्रसंगी जिल्हा नियोजन समिती सदस्य प्राध्यापक चंद्रकांत मोरे, अध्यक्ष सच्चिदानंद आवटी, उपाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर मनोहर कोरे, सचिव गणेश कुंभार, स्वप्नील कुंभार, सुधाकर तावदारे, दीपक आंबे, शिवदास फल्ले, अशोक कुंभार, सुरेश निपाणे, सचिन तोडकर, रघुनाथ माळी, सुशांत आंबे, आर डी गायकवाड, किशोर खोत, दीपक वनकोरे, शिवलिंग मेंगे, रमेश मिठारे, दिलीप शिरडोणे, सारिका आवटी, शोभा परीट, मेघाराणी कोरे यांच्यासह समाज बांधव व विद्यार्थी उपस्थित होते. Basav Kranti न्यूज लाईव्हकरिता कुरुंदवाडहून शीतल कुडचे.